Maharia charitable trust Mumbai संचालित सह्याद्री व्हॅली ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या Sahyadri Valley College of Engineering and Technology.
Sahyadri Valley College of Engineering and टेक्नॉलॉजीच्या इमारतीचे उद्घाटन महाराष्ट्र आणि गोवा राज्याचे गव्हर्नर माननीय श्री के शंकर नारायणन यांच्या शुभहस्ते सहा नोव्हेंबर दोन हजार अकरा रोजी करण्यात आले. या संस्थेच्या माध्यमातून आम्ही अनेक विद्यार्थी घडविले आहेत. शैक्षणिकदृष्ट्या भावी सक्षम पिढी घडवून आमच्या संस्थेने मोलाचा वाटा उचलला आहे.
आमची संस्था best engineering college in academics in rural and tribal area या उपाधीने सन्मानित असून एज्युकेशन एक्सलन्स अवॉर्ड मिळवणारी महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील पहिली संस्था आहे.
आता आम्ही आणखी एक पाऊल पुढे टाकत घेऊन आलो आहोत सह्याद्री व्हॅली पब्लिक स्कूल. आमच्या या इंग्रजी माध्यमाच्या शाळेत नर्सरी ते सातवी पर्यंत शिक्षण दिले जाते.
आमची वैशिष्ट्ये:
विविध सांस्कृतिक कार्यक्रम, होम हवन, आर्ट ॲक्टिव्हिटी, ओम मंत्रोच्चार,
field visit, in house toys and games, fun activity, पिकअपसाठी बस सेवा, आरोग्यदायी भोजनासाठी स्वच्छ कॅन्टीन.
एक वेळ अवश्य भेट देऊन आपल्या पाल्याचे भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी सुयोग्य संस्थेची म्हणजेच सह्याद्री व्हॅली पब्लिक स्कूलची निवड करून प्रवेश निश्चित करा आणि निश्चिंत रहा.
प्रवेशासाठी संपर्क सह्याद्री व्हॅली पब्लिक स्कूल, राजुरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट अठ्ठावन्न शून्य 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 शून्य, सत्त्याण्णव सदुसष्ट एकोणसाठ शून्य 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 शून्य, सत्याहत्तर वीस शून्य तीन बावीस छत्तीस, तसेच त्र्याऐंशी शून्य अठ्ठ्याऐंशी बावीस एकोणीस चार. Website W W W dot Sahyadri valley college dot com. Email Sahyadri V P S दोन हजार सोळा at the rate Gmail dot com.